कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या रणधुमाळीला आता वेग आलेला आहे. भाजपने नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुका स्वबळावरती लढवण्याची घोषणा केल्यानंतर आता eknath shinde गटाने आपली ताकद वाढवण्यास सुरुवात केलेली आहे. कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये एक महत्त्वाचं राजकीय समीकरण उदयास येत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार भाजपचे संभाव्य उमेदवार समीर नलावडे यांच्या विरोधात महाविकास आघाडी आणि शिवसेना शिंदे गट एकत्र येताना दिसत आहेत. कणकवली शहर विकास आघाडीच्या माध्यमातून uddhav thackeray शिवसेना आणि शिंदे शिवसेना यांच्या पदाधिकाऱ्यांची एकत्रित बैठक नुकतीच पार पडली आहे. या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्यात आल्याचे समजते. विशेष म्हणजे कणकवली नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी uddhav thackeray सेनेचे नेते संदेश पारकर यांच्या नावावरती एकमत झाल्याचे कळते. शिंदे गटानेही संदेश पारकर यांच्या उमेदवारीला पाठिंबा दर्शवल्याची माहिती समोर येत आहे. राज्याच्या राजकारणात नेहमीच विरोधात राहिलेले हे दोन गट स्थानिक पातळीवरती एकत्र येत असल्याने राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. सिंधुदुर्गातील या घडामोडींमुळे आगामी काळात जिल्ह्यातील राजकारणाची दिशा बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे.